सोलापूर शहर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जिजाऊ मासाहेब तसेच हुतात्मा दिनानिमित्त पार्क चौक परिसरातील पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. जानेवारी महिना उजाडला की सोलापूरकरांना वेध लागतात ते ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांच्या यात्रेचे. हुतात्मा मल्लप्पा धनशेट्टी, हुतात्मा जगन्नाथ शिंदे, हुतात्मा किसन सारडा आणि हुतात्मा अब्दुल रसूल कुर्बान हुसेन यांचे भारत मातेसाठी सर्वोच्च बलिदानाचे 12 जानेवारी 1931 रोजी ब्रिटिशांनी कट रचून सोलापूरच्या या महान सुपुत्रांना फासावर चढवले होते. त्यामुळे या चार हुतात्म्यांचे कार्य सोलापूरकरांसाठी सदैव प्रेरणादायी असल्याचे सोलापूर शहर वाहतूक सेनेचे अध्यक्ष जितेंद्र टेंभुर्णीकर यांनी Jantarajya News चॅनलशी बोलताना सांगितले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, वाहतूक सेना शहर संघटक जितेंद्र टेंभुर्णीकर, माजी सरपंच विठ्ठल माळी, परशु मुंडलिक, गोविंद बंडपत्ते, सचिव सचिन अंजिखाने आदींची उपस्थिती होती. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.